नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या ठिकाणी ए डब्ल्यू ई एस म्हणजेच आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटी यांच्यातर्फे एक ओ एस टी म्हणजे ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट कंडक्ट करण्यात येणार आहे. तुम्हाला जर आर्मी पब्लिक स्कूलमध्ये ॲज अ टीचर म्हणून काम करण्याची इच्छा असेल, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तर या ओ एस टीसाठी ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. आता आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटी जी आहे ती सर्व भारतातील आर्मी पब्लिक स्कूल जे आहेत त्यांचं कामकाज बघत असते. त्यांची तुम्ही या ठिकाणी ही वेबसाईट बघू शकतात. तर आपण थोडं जाणून घेऊया कसं अप्लाय करायचं आहे. बघा, Army Welfare Education Society Recruitment दोन हजार पंचवीस. The candidates who are interested in Army School Teacher Recruitment दोन हजार पंचवीस can apply O S T. आता बघा, from five June two thousand twenty five to sixteen August twenty twenty five. म्हणजे ही जी काही O S T online screening test असणार आहे तिचं तिला तुम्ही अप्लाय करू शकतात, म्हणजे फॉर्म भरू शकतात पाच जून दोन हजार पंचवीस पासनं सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्ही अप्लाय करू शकतात. या ओ एस टीचा तुम्ही फॉर्म भरू शकतात. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, काय काय एलिजिबिलिटी असणार आहे, कुठल्या पोस्टसाठी एक्झाम असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस, त्याच्यानंतर एज लिमिट, पे स्केल काय असणार आहे, याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, जे नोटिफिकेशन आहे ओ एस टीचं जे ए डब्ल्यू एसने पब्लिश केलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे. आता बघा, कालपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ॲप्लिकेशन बिगिन पाच जून दोन हजार पंचवीस, लास्ट डेट तुमची असेल सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या डेटमध्ये तुम्ही काय करू शकतात, ॲप्लिकेशन भरू शकतात. अठरा आठ दोन हजार पंचवीस ही तुमची शेवटची डेट असेल फीचं पेमेंट करण्याची. तुमची जी फी असणार आहे बघा, application fee general O B C three eighty five rupees, S C S T three eighty five rupees ही इतकी तुमची फीज असणार आहे. करेक्शन डेट सुद्धा तुम्हाला दिलेली आहे, बावीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे दोन दिवस असतील करेक्शनसाठी. तुमची जी एक्झाम होणार आहे ती टेंटेटिव्हली वीस एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ही तुमची एक्झाम असेल. बघा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तुम्हाला तीन ते चार महिने त्या ठिकाणी तयारीसाठी मिळत आहेत. तुमचं जे काही ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट असेल ते आठ नऊ दोन हजार पंचवीसला अवेलेबल होणार आणि रिझल्ट हा आठ दहा दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी पब्लिश होणार.
बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे, इम्पॉर्टंट महत्त्वाचं आहे. Candidates are requested to go through these instructions carefully. हे ते नोटिफिकेशन आहे. ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट आहे ती या ठिकाणी घेतली जाईल. आणि जर कुठल्या आर्मी पब्लिक स्कूल आहेत आपल्या एरियामध्ये, समजा तुम्ही महाराष्ट्रात राहत आहेत तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आर्मी पब्लिक स्कूल आहे त्याची जी लिस्ट आहे ती बघा अपेक्स ए मध्ये देण्यात आलेली आहे. नाशिकला बघा देवळाली आहे, तिथे आर्मी पब्लिक स्कूल आहेत. त्याच्यानंतर अहमदनगरमध्ये आहे, ज्याला आपण अहिल्यानगर म्हणतो. तर सगळी लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी होऊन जाईल. दिघीला सुद्धा आहे, दिघीला पुण्याच्या तिकडे पुण्यामध्ये आहे. सिलेक्शन प्रोसिजर त्यांनी सांगितलेले आहे की एक computer based online screening test वीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबरला त्या ठिकाणी होईल. जर विद्यार्थी संख्या जास्त असेल, ऍप्लिकेशन जास्त आले तर बावीस सप्टेंबर आणि तेवीस सप्टेंबरला सुद्धा ही डेट होईल. आता बघा, ही जी टेस्ट आहे ती सेंट्रल लेवलला कंडक्ट केली जाईल, सेंट्रली कंडक्ट केली जाईल आणि ऑनलाईन एजन्सी ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी कंडक्ट केली जाईल. ए डब्ल्यू एसने ज्या एजन्सीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलंय ती एजन्सी ही टेस्ट कंडक्ट करेल. बघा, those who appear in the examination will be given a score card which shall be valid for life. जे विद्यार्थी ही परीक्षा देतील त्यांना नंतर स्कोअर कार्ड भेटेल जितका त्यांचा स्कोअर आलाय, आणि हे स्कोअर कार्ड त्यांना लाईफ टाईम त्या ठिकाणी व्हॅलि व्हॅलिड असेल. बघा, passing the online screening test is not mandatory म्हणजे कंपल्सरी, म्हणजे तुम्ही ही ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट पास केलीच पाहिजे असं काही कंपल्सरी नाहीये. तुम्ही फेल जरी झाले तरी तुम्ही अपिअर होऊ शकतात इंटरव्ह्यूसाठी, तरी तुम्ही इंटरव्ह्यू त्या ठिकाणी देऊ शकतात. टीचिंग स्किल तुम्ही डेमो त्या ठिकाणी देऊ शकतात. कम्प्युटर प्रोफिशियन्सीची सुद्धा तुम्ही टेस्ट त्या ठिकाणी देऊ शकतात. असं जरी असलं तरी जे O S T qualified candidate असतील त्यांना जास्त प्रेफरन्स दिला जाईल, आधी त्यांचा विचार केला जाईल. O S T marks carry a weightage at interview stage. Interview जेव्हा तुमचं होईल त्यावेळेस तुमचा ओ एस टीचा स्कोअर किती आहे तो कन्सिडर केला जाईल, त्याचं त्या ठिकाणी वेटेज असेल. बाकीची ही जी काही माहिती आहे ती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये वाचू शकतात. आपण फक्त या ठिकाणी जी काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माहिती आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, लिस्ट ऑफ सब्जेक्ट, ही जी काही टेस्ट होणार आहे ती P R T, T G T आणि पी जी टी पोस्टसाठी होणार आहे. खाली तुम्हाला त्या ठिकाणी क्वालिफिकेशन क्रायटेरिया दिलाय. बघा, पी जी टी पोस्टसाठी तुम्हाला पन्नास टक्के पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये हवेत.
टी जी टी पोस्टसाठी तुमचं ग्रॅज्युएशन हवं आणि ग्रॅज्युएशनमध्ये पन्नास टक्के हवे. पी आर टीमध्ये पी आर टी पोस्टसाठी तुमचं ग्रॅज्युएशन पन्नास टक्के हवे, हे हवं. प्लस इकडे बघा, पी जी टीसाठी तुमचं बी एड हवं, टी जी टीसाठी पण बी एड हवं आणि पी आर टीसाठी तुमचं बी एड किंवा डी एड हे त्या ठिकाणी असावं आणि या सगळ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के त्या ठिकाणी मिळालेले असावे. थोड्या ठिकाणी C T E T T E T विषयी सांगितलेलं आहे की C T E T T E T ही क्वालिफाईड असणं त्या ठिकाणी कंपल्सरी नाहीये ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट देण्यासाठी, पण जेव्हा तुमची अपॉइंटमेंट होईल, समजा तुमचं सिलेक्शन झालं आणि तुमची जेव्हा अपॉइंटमेंट असेल त्यावेळेस तुम्ही ही जी एक्झाम आहे ही क्वालिफाय असणं गरजेचं आहे. म्हणजे ओ एस टी देण्यासाठी, ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट देण्यासाठी तुम्ही क्वालिफाय नसले तरी चालणार आहे. जेव्हा तुमचं जॉ जॉईनिंग असेल त्या जॉईनिंगच्या वेळेस, अपॉइंटमेंटच्या वेळेस तुम्ही ती क्वालिफाय असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बाकी तुम्हाला एज आणि एक्सपिरियन्स क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला आहे. बिलो एज फोर्टी म्हणजे चाळीसपेक्षा कमी वय असेल तर कुठलाही तुम्हाला एक्सपिरियन्स, टीचिंग एक्सपिरियन्स गरजेचं नाहीये. आर्मी स्पाऊससाठी सांगितलंय, जवानांच्या पत्नीसाठी सांगितले की चाळीसपेक्षा कमी वय असेल तर टीचिंग एक्सपिरियन्स नसलं तरी चालेल. चाळीस ते पंचावन्नमध्ये वय असेल तर पाच वर्ष तुमचा टीचिंग एक्सपिरियन्स हवा आर्मी पब्लिक स्कूलमध्ये टीचर होण्यासाठी. तसंच बाकीच्या जे आर्मी स्पाऊस नाहीत, जवानांच्या पत्नी जे बाकीचे आहेत, महिला असतील पुरुष असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हा क्रायटेरिया या ठिकाणी सांगितलेला आहे. बाकी बघा, एक्झाम सेंटर तुमचं कुठं असेल तर खाली तुम्हाला सगळी एक्झाम सेंटरची लिस्ट दिलेली आहे. मेथड तर तुम्हाला सांगितलीच, ऑनलाईन आणि एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये टेस्ट त्या ठिकाणी असेल वीस सप्टेंबर आणि एकवीस सप्टेंबरला. महत्त्वाचं असं आहे की या टेस्टमध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न विचारले जातील आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल, वन फोर्थ मार्क हा कट होईल इच रॉंग अँसरसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर जो रिझल्ट असेल तो बघा, absolute result exam summary will be generated instantly. म्हणजे एक्झाम दिल्यानंतर तुम्ही किती क्वेश्चन अटेम्प्ट केले, किती अटेम्प्ट केले नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. बघा, ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन जे आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे पाच जून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला बघा फोटोग्राफ, तुमचं signature, proof of date of birth, birth certificate, proof of date of birth लागेल. त्याच्यानंतर सर्टिफिकेट ऑफ अकॅडमिक क्वालिफिकेशन्स तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. हे डॉक्युमेंट तुम्हाला रजिस्ट्रेशन लागतील. Aadhaar card, mobile number, email I D हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला हा फॉर्म भरताना सोबत कॅरी करायचे आहेत. ओके, बाकी सगळी पुढची तुम्हाला प्रोसेस त्या ठिकाणी दिलेली आहे.
ही सगळी टाइमलाईन वरती आपण बघितली. बघा, या ठिकाणी आर्मी पब्लिक स्कूल कुठे कुठे आहेत ते सांगितलेलं आहे. बघा, पुणे, किरकी, दिघी, देहू road, Khadakwasla, Deolali, Mumbai, Ahmednagar, Ahmednagar M I C. हे क्लस्टर एक आणि दोन माझ्या मते महाराष्ट्राच्या बाबतीत आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आर्मी पब्लिक स्कूल आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्ही एक्झाम दिली, क्वालिफाय झाले, इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झाले, तर यापैकी कुठल्या एका ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकतात किंवा तुम्हाला महाराष्ट्राबाहेर जाण्याची इच्छा असेल तर भारतामध्ये तुम्ही कुठेही जॉईन करू शकतात. बघा, कुठल्या कुठल्या सब्जेक्टसाठी ही O S T online screening test होते त्या सगळ्या सब्जेक्टची लिस्ट या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ती तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायची आहे, तुमचा सब्जेक्ट यामध्ये आहे की नाही. त्यानंतर बघा, या ठिकाणी सगळं तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे. ओके, तर ते सुद्धा तुम्हाला बघून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, सगळ्या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन असेल ते त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर ऑनलाईन तुम्हाला भेटू शकते. नाही भेटली तर तुम्ही मला माझ्या हा जो काही मोबाईल नंबर आहे nine one four six one six five double zero nine, इकडे तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तिकडे मी तुम्हाला ही पी डी एफ पाठवून देईल किंवा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तो तुम्ही जॉईन करा, तिकडे सुद्धा मी ती टाकून देईल. आता या ठिकाणी ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्टचा क्वेश्चन पेपर कसा असेल त्याची ब्ल्यू प्रिंट या ठिकाणी दिलेली आहे. बघा, बेसिक जी के आणि करंट अफेअरवरती तुम्हाला दहा प्रश्न असतील, पाच टक्के त्याला वेटेज असेल. नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल आणि ग्लोबल लेवल याच्याशी रिलेटेड ते तुमचे जनरल नॉलेजचे प्रश्न असतील. सगळ्यात जास्त जे तुमचं वेटेज असेल ते बघा या ठिकाणी पेडागॉगीला असेल. करिक्युलम, एज्युकेशन पॉलिसी याच्यावरती वीस प्रश्न विचारले जातील. Pedagogy of foundational and preparatory stage, child psychology, inclusive education, N E P twenty twenty, new education policy, N C F, right to education या सगळ्यांशी रिलेटेड ते प्रश्न असतील. त्याच्यानंतर सेक्शन सी याला सगळ्यात जास्त वेटेज असेल, पंच्याऐंशी टक्के अकॅडमिक प्रोफिशियन्सी. आता याच्यामध्ये सायन्सवरती वीस प्रश्न असतील. एन सी आर टीचं जे बुक आहे पहिली ते पाचवी आणि सहावी ते दहावी याच्यावरती या पुस्तकावरती बेस सायन्सचे वीस प्रश्न असतील. सोशल स्टडीजचे सुद्धा त्या ठिकाणी वीस प्रश्न असतील, मॅथमॅटिक्सचे वीस प्रश्न असतील, इंग्लिशचे दहा प्रश्न असतील, हिंदीचे दहा प्रश्न असतील आणि हे सगळे जे काही एन सी आर टीचे बुक आहे पहिली ते चौथी आणि सहावी ते दहावी याच्यामधनं ते तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील.
टी जी टीला सुद्धा सेमच आहे सांगितलेलं सिलेबस वगैरे. थोडेसे काही चेंजेस असू शकतात, ते तुम्ही ह्या गो थ्रू करायचं याच्यामधनं आणि बघून घ्यायचे आहेत. पी जी टीचं सुद्धा दिलेलं आहे सिलेबस त्या ठिकाणी काय असणार आहे, जवळजवळ सिलेबस हा सेमच आहे. आता महत्त्वाची गोष्ट की तुमचं जे काही लिस्ट ऑफ एक्झामिनेशन सिटीज, तुमचं सेंटर, एक्झामचं सेंटर हे कुठं असेल, तर महाराष्ट्राच्या बाबतीत विचार करायचा झाला तर पुण्याला आहे, त्याच्यानंतर नागपूरला आहे आणि मुंबईला आहे. या तीन ठिकाणी तुम्ही काय करू शकता, जाऊन एक्झाम देऊ शकतात. तर I think या एवढीच ती पी डी एफ आहे आणि ह्या जेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो. Bye, take care, have a nice day.